जुन्नर तालुक्यातील बैलगाडा क्षेत्रातील नावाजलेल्या खामुंडी गावच्या बोडके कुटुंबातील बनू बाळाजी बोडके यांचा बैलगाडा शर्यतीचा हिंदकेसरी बनशा बैल एकतीस जानेवारी रोजी काळाच्या पडद्याआड गेला होता. त्याचा पिंडदान विधी विधिवत प्रमाणे आज संपन्न झाला असून जड अंतकरणाने त्याला आज अखेरचा निरोप देण्यात आला असल्याने बैलगाडा शौकीनांमध्ये शोककळा पसरली आहे. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
आमचा बैल बनशा बैल आज जाऊन दहा दिवस पूर्ण झाले. आज म्हणजे बोलण्यासाठी असं जड अंतःकरण वाटतं आहे की एवढा गुणी बैल परत होणार नाही. आणि या बैलाने आमचं नाव मुंबई, आपला पुणे जिल्हा आणि औरंगाबाद या तिन्ही ठिकाणी आम्हाला चांगलं असं यश मिळवून दिलं आहे. मुंबईला आम्ही बिनजोड खेळलो, औरंगाबादला पण बिनजोड खेळलो आणि इथे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी शर्यतीमध्ये घाटाचा राजा आणि फळीफोडचं बक्षीस आम्हाला त्याने मिळवून दिलं. त्याची उणीव आम्हाला कायम राहील. त्याला आमच्या कुटुंबाकडून आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो.